श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय एकतीसावा भाग चार. भाद्रपद पौर्णिमेला चातुर्मास संपताच महाराज सीमोल्लंघनास निघाले. घरोघरी स्त्रियांनी दारामध्ये रांगोळ्या काढल्या, दिवे लावून आरास केली आणि वैनगंगेच्या तीरावरही तुपाचे दिवे लावून दीपोत्सव साजरा केला. नौका सजवून ती वैनगंगेच्या पात्रात उभी करून लोक महाराजांची वाट पाहू लागले. स्वामी येताच सुवासिनींनी पंचारती ओवाळली. ब्राह्मण वेदघोष करू लागले. या महाराजांच्या सत्काराप्रित्यर्थ पवित्र वैनगंगेच्या तीरी प्रचंड झुंबड उडाली. फुलांनी सजवलेल्या नावेत स्वामी बसले. बरोबर काही वाडीची पुजारी मंडळी व प्रतिष्ठित मंडळीही नावेत बसली आणि पैलतीरावर जाण्यास नौका निघाली. तशी बाकी सगळ्या नावाही निघाल्या. स्वामींच्या नावाचा सगळेजण गजर करू लागले. नौकेवर लोक पुष्पवृष्टी करू लागले. पैलतीरावर सगळेजण उतरले. वाडीतील मंडळींनी स्वामींची महापूजा केली. महाराजांनी गीतेचा अकरावा अध्याय म्हणून स्वहस्ते सर्वांना प्रसाद वाटला व रात्री परत ऐल तीरावर सर्वजण परत आले. महाराज मुरलीधर मंदिरात पोहोचताच मंदिराचे मालक काळीकर यांनी सर्वांना प्रसाद वाटला व गायनाचा कार्यक्रमही केला. दुसऱ्या दिवशी प्रातःकाली गुरुराया संचारास निघाले. काळीकरांच्या डोळ्यात अश्रू दाटले. महाराजांनी त्यांच्याकडून भिक्षा स्वीकारली. गुरुरायांनी त्यांना प्रसाद व आशीर्वाद दिला व तेथून निघून महाराज पवनीच्या सीमेबाहेर आले. महाराज निघून जाताच प्लेग परत गावात आला. अनेक बळी गेले. प्रचंड हाहाकार उडाला. हे पाहून पवनीतील पुजारी कडू यांच्या मामांनी महाराजांना विनवले की आपण जर पुढे निघून गेलात तर आम्हाला जीवनाधार काय? आपल्या चरणपादुका तरी आम्हास द्या, म्हणजे आम्हाला जगण्यास आधार वाटेल. महाराज त्यांना म्हणाले, मामा, इतके दिवस झोपला होतात का? आपली मती कशी चालली नाही? आता ऐका, एका दगडावर श्री दत्तयंत्र कोरून घ्या व पादुकाही शिळेवर कोरून आणा. मामांनी तसे करून आणले व महाराजांनी त्या पाषाण पादुकांची प्राणप्रतिष्ठा केली व पूजेस पितळेची दत्तमूर्ती देऊ केली. वाडीच्या पुजाऱ्यांना महाराजांनी वाडीस पाठवून दिले. स्वामी पुढे बोरी गावास आले. त्यांच्या मागून दोन तीन दिवसांनी सीतारामबुवा भांडी सामानाचा हिशोब देऊन बोरीस आले.
बोरी गावात एक पटवाऱ्याची पत्नी महाराजांना शरण गेली व स्वामींना आपल्या मुलाची जन्मकथा सांगून त्याच्या आजाराविषयी भीतीविषयी कथा सांगून महाराजांना मदतीची याचना करू लागली. गुरुरायांनी यंत्र करून त्या मुलाच्या हातात बांधावयास सांगितले. तसे करताच त्या मुलाची पिशाच बाधा जाऊन ते मूल सुखी झाले. गुरु महाराज, सीतारामबुवा व गांडा महाराज वाडीस जाण्यास निघाले. माहूर देवीचे दर्शन, दत्त दर्शन घेण्यासाठी उनकेश्वरी येथे त्यांनी शरभंग ऋषीच्या आश्रमात मुक्काम केला. येथे गरम थंड पाण्याचे कुंड आहेत. या गरम पाण्याने चर्मरोग नष्ट होतात. येथे वनवासी राम, सीता, लक्ष्मण यांचे दर्शन घेऊन श्री क्षेत्र माहूर येथे सर्वजण आले. येथे येताच गांडाबुवांची प्रकृती बिघडली. गडावर जाणेही त्यांना शक्य वाटेना. ते तेथेच माहूरगडाच्या पायथ्याशी थांबले. ईश्वर इच्छेनुसार गांडाबुवांना माहूरच्या रेणुकामातेचे दत्तात्रयांचे दर्शन झाले नाही. माहूर क्षेत्रातून बाहेर पडताच त्यांची व्याधी पूर्ण बरी झाली व ते गाडीतून उतरून पायी चालू लागले. तशी सर्वांनाच आश्चर्य वाटले. वाटेमध्ये एका मारुती मंदिरामध्ये सर्वजण उतरले. स्नानसंध्या जप उरकून भिक्षेसाठी गावात आले व एका दारापुढे भिक्षेसाठी उभे राहिले. त्या घरातील एका वृद्ध स्त्रीने भात भाजी भाकरीची भिक्षा घातली व पेजेचे म्हणजेच अंबिलाचे गाडगे समोर ठेवले व म्हणाली, हे गाडगे आपण सोबत न्यावे, मला समाधान लाभेल. महाराज म्हणाले, भाजी भाकरी भाताची भिक्षा झाली, आंबिलाची काही गरज नाही, आता तेव्हा तुम्ही ते घ्या. असे म्हणून महाराज तेथून निघाले. तशी ती वृद्धा अत्यंत काकुळतीच्या स्वरात महाराजांना म्हणाली, नको म्हणू नका, माझं सारं आयुष्य फुकट गेलं आहे. आपण मध्यान्ह समयी महाविष्णू रूपातच जणू आला आहात. आपणास भिक्षा वाढण्याचा सुयोग देवदयेने मला मिळाला, तेव्हा गरिबाच्या अन्नाचा स्वीकार करावा, माझा जन्म सफल होईल. अंबिलाला नाही म्हणू नका. महाराजांनी त्या वृद्धेची भक्ती प्रेम पाहिले व त्यांचे मन कळवळले. ते त्या वृद्धेस म्हणाले, हे गाडगे येथेच राहू द्या, मी शिष्यास पाठवून देतो, तो येऊन घेऊन जाईल, आपण काळजी करू नका. असे सांगून महाराज मंदिरात परत आले व सीताराम बुवांना सर्व हकीकत त्यांनी सांगितली व घराची खूण सांगून गाडगे घेऊन यायला सांगितले. सीताराम बुवा गुरुरायांना म्हणाले, एवढ्या उन्हात त्या गाडग्यासाठी दूर जायचे काही अडलं नाही, मी काही जाणार नाही. महाराजांनी त्या बाईने केलेला हट्ट, तिचे काकुळतीने बोलणे सीताराम बुवांना सांगितले व आपण त्या बाईला गाडगे घेऊन जाऊ असे वचन दिले आहे, तेव्हा गाडगे घेऊन यावे असे समजवले. परंतु सीताराम बुवा काही जायला तयार नव्हते व हट्टाने तेही जाणार नाही असे म्हणाले. शेवटी गुरुरायांनी स्पष्ट सांगितले की आज आंबिला वाचून मी अन्नाला स्पर्शही करणार नाही. हे ऐकताच सीताराम बुवांनी महाराजांच्या निश्चयाखातर जाऊन आंबील आणले.
सीताराम बुवांनी आंबील आणताच महाराजांनी ते बुवांना वाढण्यास सांगितले. बुवांनी ते वाढले. महाराजांनी बुवांनाही ते खायला लावले व संतुष्ट होऊन वृद्धेची श्रद्धा, प्रेम, तिच्या इच्छेचा मान राखला. इथून पुढे महाराज वाडीस जाण्यास निघाले. त्यांच्याबरोबर बाकी जणही पदयात्रा करू लागले. गांडाबुवा मात्र माहूरच्या आजारपणामुळे अधूनमधून बैलगाडीमध्ये बसत असत. प्रवास सुरू असताना देवाची महाराजांना मागे फिरावे, पुढे वाडीस जाऊ नये अशी आज्ञा झाली. गुरुराय चिंतेत पडले. वाडीच्या पुजाऱ्यांना दिलेल्या वचनाप्रमाणे वाडीस गेलेच पाहिजे. काय करावे? गेलो नाही तर वचनपूर्तता होणार नाही आणि गेलो तर देवाची आज्ञाभंग होईल. महाराजांच्या मनाची द्विधा मनस्थिती झाली. त्यांनी आपला विचार बदलला व ते वचनपूर्ती करण्यासाठी वाडीस जाण्यास निघाले व मजल दरमजल करत वाडीच्या दिशेने प्रवास सुरू केला. आता मात्र येथे देवाचा आणि भक्ताचा संघर्ष सुरू झाला. आज्ञाभंगाची शिक्षा म्हणून महाराजांना संधिवात झाला. सांधे जखडून बसले. उठणे बसणेही अवघड होऊ लागले. चालताना जीवघेण्या यातना होऊ लागल्या. परंतु स्वामींच्या निश्चयात कुठेही अणुमात्रही फरक पडला नाही. दुखणे थांबत नाही ते पाहून गुरुरायांनी देवास समजवले की आपली आज्ञा, आपला आदेश घेऊनच मी पुजाऱ्यांना वचन दिले होते, मग आता मागे फिरून कसे चालेल? काहीही झाले तरी चालेल, मला वाडीस गेलेच पाहिजे. जर आपल्याला माझे हे वागणे मान्य नसेल तर हे शरीर आपल्या ताब्यात आहे, काय छळायचे ते छळून घ्यावे, पण वचनभंग होणे मला पटत नाही. अशा रीतीने महाराजांनी परोपरीने देवाची आळवणी करून, स्तुती करून, वचनपूर्तीची महती सांगून विनवले. परंतु देव काही ऐकण्यास तयार नव्हते. महाराजांचा त्रास वाढतच होता. देह जाओ अथवा राहो, रोज सात आठ कोस चालणे असा खडतर प्रवास जवळजवळ पंचवीस दिवस चालू होता. इतके कष्ट देऊनही हा ऐकत नाही हे पाहून देव भयंकर चिडले व त्यांनी महाराजांना ताप उत्पन्न केला. महाराजांचे शरीर तापले तरीही अविरत वाडीच्या दिशेने प्रवास सुरूच होता. देवाने महाराजांना दम दिला की माझे ऐकत नाहीस, तू गोदावरी पार करताच तुझ्यावर पकड हुकूम निघेल. देवाने दम देऊनही महाराज पुढे पुढे चालत राहिले. वऱ्हाड प्रांती आल्यावर येथे गुलाबराव महाराज यांनी महाराजांच्या भेटीची याचना केली. महाराजांनी त्यांना सांगितले, आपल्या मनात आमच्याबद्दल प्रेम आहे हे आम्ही जाणून आहोत, तेव्हा भेटीला येऊ नये, त्याची आवश्यकता नाही. गुलाबराव महाराजांना महाराजांविषयी मनात अत्यंत प्रेम होते. ते सखी संप्रदायाचे असल्याने स्त्रीवेश धरून मधुरा भक्ती साधत, परंतु महाराजांना हे पटत नसे. पुरुषांनी स्त्रीचा वेश करणे हे शास्त्रसंमत नाही, अशा नराचे दर्शन कधीच घेऊ नये. यासाठी महाराजांनी गुलाबरावांना भेटीची आवश्यकता नाही असा निरोप दिला.
गुलाबरावही यावर कधी महाराजांवर रागवले नाहीत. त्यांनी आपले दोष स्वीकारून स्वामीरायांना परमेश्वर स्वरूप मानले व त्यांनी महाराजांचा वासुदेवानंद सरस्वती गुरुराज म्हणून जय जयकार केला. महाराजांनाही ठाऊक होते की गुलाबरावांच्या मनात आपल्याबद्दल आदर प्रेम आहे. त्यामुळे महाराजांनीही त्यांची कधीही निर्भत्सना केली नाही. त्यांचे वेगळेपण मोठेपण मोठ्या मनाने समजून घेतले. महाराज तेथून निघून सीताराम बुवा गांडाबुवांबरोबर हिंगोलीस आले व मारुती मंदिरात त्यांनी मुक्काम केला. महाराज आले आहेत कळताच मंदिरात मंदिराभोवती लोकांची गर्दी जमली. पोलीस बंदोबस्त करण्यात आला. महाराज थकलेले दिसत होते. त्यांना लघुशंकेस जावयाचे होते, परंतु बेसुमार गर्दीमुळे बाहेर जाण्यास मार्गच दिसत नव्हता. तेव्हा महाराज सर्वांना ऐकू जाईल अशा स्वरात म्हणाले, लघुशंकेस जावयाचे आहे. तरीही लोक वाट देईना. हेमराज मारवाड्यांनी वाट काढण्याचा प्रयत्न केला, पण लोक ऐकेच नात. शेवटी सीताराम बुवांना महाराजांचा कळवळा आला व त्यांनी हेमराज मारवाड्याची काठी घेतली व लोकांवर भराभर सपासप चालवली व देवळामागे जाण्यास मार्ग मोकळा करून दिला. सीताराम महाराजांचा जोरच इतका होता की काठीचे तुकडे तुकडे झाले. महाराज लघुशंका उरकून देवळात परत आले व मंदिरामध्ये बसून सर्व लोकांना दर्शन देऊन प्रसाद दिला. परंतु त्यांचे मन आतून तळमळत होते की आपल्यामुळे लोकांना मार खावा लागला. रात्री सर्व मंडळी झोपण्यास गेल्यावर महाराजांनी सीतारामबुवांना बोलवून घेतले व त्यांना म्हणाले, आज सकाळी माझ्या देहधर्मासाठी लोकांना फारच मार देण्यात आला. हे काही ठीक झाले नाही असे तुला वाटत नाही का? लोक थंडी वाऱ्यात प्रेमापोटी आपल्यासाठी कष्ट सोसत इथे आले. त्यांच्या मनात काय आले असेल सांग बरं. उगीच आलेत का ते इथे? आपल्या प्रेमापोटीच आलेत ना? दटावण्यापर्यंत ठीक आहे, असे मारणे चांगले नाही. यापुढे असे घडू नये. सीताराम महाराजही सद्गदित झाले. त्यांनी आपल्या हातून झालेल्या चुकीची माफी मागितली. आपल्या वागण्याचा त्यांना खेद वाटला. त्यांचे अंतःकरण कळवळले व ते महाराजांना म्हणाले, मला क्षमा करावी. त्या क्षणी मला भान राहिले नाही. माझा अपराध पोटात घ्यावा. हिंगोलीमध्ये महाराजांचे अनेक भक्त होते. लोक दूरदूरवरून दर्शनासाठी येत असत. येथे कृष्णराव देशमुख म्हणून एक गृहस्थ होते. त्यांची इनामे असलेली गावे इंग्रज अधिकाऱ्यांनी खालसा केली होती. त्यांनी दत्तमाला मंत्राचे अनुष्ठान करताच इंग्रजांनी त्यांची गावे पुन्हा ताब्यात दिली होती. स्वामी आलेत हे कळताच ते धावतच दर्शनासाठी आले. या कृष्णराव देशमुखाचे चिरंजीव शंकरराव यांना क्षयाची व्याधी जडली होती. कृष्णराव महाराजांना शरण आले व आपल्या मुलाला उपचार करावेत म्हणून विनवू लागले. महाराजांनी त्यांचा भक्तिभाव पाहून त्यांना मुलासाठी औषध उपचार सांगितले. ते औषध दोन चार महिने घेताच शंकरराव क्षयातून पूर्ण बरा झाला व तोही पुढे गुरुरायांचा भक्त झाला.
आजेगावहून निघून अनेक जागी मुक्काम करून महाराज रेणापूर येथे येऊन पोहोचले. बरोबर सात आठशे भक्तमंडळी होती. महाराजांपुढे येणाऱ्या धनातून सीतारामबुवा सर्वांची व्यवस्था ठेवत असत. प्रसादाचा धनाचा उपयोग लोकांचे खाणे पिणे राहणे यासाठी केला जाई व यातूनच लघुरुद्र महारुद्र कन्या सुवासिनींचा सन्मान सत्कार केला जाई. ब्राह्मण शास्त्री पंडितांचा सत्कार, बालकांना खाऊ, गरिबांना दान धर्म करून उर्वरित धन वाडीला महाराज पाठवून देत असत. वाडीचे गुंडमभट खोंबरे महाराजांना येऊन भेटले. त्यांचे संकट दूर होण्यासाठी महाराजांनी त्यांना मंत्र लिहून दिला व वाडीस परत पाठवले. रेणापूरहून गंगा मासले हे गृहस्थ स्वामी दर्शनार्थ आले व गोदावरी स्नानास ते गेले. कोणीही स्नानास नदीत उतरू नये अशी स्वामींनी आज्ञा दिली. तरीही आबा कुलकर्णी महाराजांची आज्ञा उल्लंघून पाण्यात उतरले व गोदावरीच्या डोहात बुडले. लोकांनी पाण्यात उड्या मारून त्यांना बाहेर काढले व किनाऱ्यावर स्वामींपुढे ठेवले. आबा कुलकर्णी गतप्राण झालेले होते. त्यांच्या अचेतन देहाकडे पाहून स्वामी म्हणाले, लोक ऐकत नाहीत आणि मग निष्कारण उपाधी होते. आबांच्या अचेतन देहाकडे पाहून स्वामींचे मन कळवळले. त्यांनी आपल्या कमंडलूतील पाणी आबांच्या अंगावर शिंपडले तशी त्यांचा श्वासोच्छ्वास परत चालू झाला व ते उठून बसले. लोकांनी स्वामींचा जय जयकार केला, पूजा केली, स्तुती कवने गायली. आबा कुलकर्णींना पश्चात्ताप झाला व त्यांनी स्वामी चरणावर लोळण घेऊन क्षमा मागितली. उपकार कसे फेडू हे सांगा असे म्हणून महाराजांच्या पायावर वारंवार डोके ठेवले. या गावाहून स्वामी निघाले. प्रवास सुरू झाला. देवानी त्यांना संधिवात, पकड हुकूम, शौचास रक्त पडणे, ताप, रक्ताची व्याधी अशा अनेक शिक्षा दिल्या. परंतु सर्व भोगून महाराजांनी मी म्हणजे देह नव्हे हे जगाला पटवून दिले. दैनंदिन क्रिया न थांबवता तसाच पुढे प्रवास चालू ठेवला व बार्शी मार्गे मकर संक्रांतीस ते पंढरपूरला येऊन पोहोचले. चंद्रभागेत स्नान करून पांडुरंगाचे दर्शन घेऊन पुढे नरसोबावाडीस जाण्यास निघाले. स्वतः देहदंड भोगून अनंत यातना सोसून देवाशी झगडून भक्तांना दिलेल्या वचनाची पूर्ती करण्यासाठी महाराज नरसोबावाडीस जाण्यास निघाले होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.